काय याची कटिंग चालू आहे सर ही?
हे सीताफळीची कटिंग चालू आहे.
कायामुळं सर?
हे दरवर्षी याची कटिंग करावं लागते.
हो का? तर के एक एका वर्षात किती पिकं येते सर याला?
हा, याची क याची हा, याला एकदाच पीक येते आणि सुपर गोल्डन आहे.
हां. हो का?
हा, सीताफळी.
तर भाव चांगला राहतो का सर याला?
याला भाव चांगला नाही राहत, पण हे जर शेतकऱ्याने स्वतः हातोहात विकलं तर चांगला फायदा होतो.
हां. हा. हो का?
हा,
याला अनुदान गिनुदान सर काही
याला अनुदान आहे ना.
आहे का?
याला कृषी विभागमार्फत किंवा रोजगार हमी योजनेअंतर्गत तीन वर्षासाठी अनुदान आहे आ, दीड लाखापर्यंत.
हां. हां. हा. हां.
हा, आणि कमीत कमी एक एकर ते एक हेक्टरची लागवड करावी लागती आणि चांगल्या पद्धतीने याचा फायदा होत.
हां. तर याला किती किती वर्षात येते सर अं, माल?
याला फळधारणा सरासरी तीन वर्षात येते.
हां.
हा, आणि निवास प्रकल्प संस्थेच्या माध्यमातून बी आपण अ, शेतकऱ्यांना फळबाग योजना देण्याचा प्रयत्न करतोय.
हा.
यावर्षी अनेक शेतकऱ्याला आपल्याला सीताफळीचं रोप द्यायचं आहे शेतकऱ्यांना, बालानगर.
हा. हां. आता आपल्याला हे देणार हेच फळ राहणार आहे सर हे?
तर हा, हेच हेच येते.
हो.
हा, कारण अशा आणि दरवर्षी त्याची पण छाटणी घ्यावी लागते.
हो का? दरवर्षी?
म्हणजे आपल्याकडं आपल्या निवास प्रकल्प संस्थेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मोफत रोपं पण आहे, खतं पण औषध पण दिले जाणार आहे.
हां. हा. हो का?
एक वर्षासाठी
त्याला अनुदान नाही का सर काही मग?
त्याला पन्नास टक्के ठिबकचं अनुदान आहे आणि सोबत अ, इतर योजनेचं त्याला बसवले जाणार आहे.
हो का? हो का?
त्यामुळे शेतकऱ्यांना दुहेरी फायदा होणार आहे.
हां.
तर आपण याचा आवश्यक लाभ घ्यायचा.
हा.
आणि सीताफळ हे थंडीच्या दिवसात येतं, त्यामुळे शे- अ, त्याची मागणी चांगली असते.
हां.
हो, तर तुम्ही त्याचा आवश्यक लाभ घ्यायचा शेतकऱ्याने.
हां. हा.
योजना शासनाच्या कृषी विभागाच्या आहे, जेणेकरून फळबाग वाढलं पाहिजे.
हा. हं.
अ, पारंपरिक पद्धतीनं भुसारमाल म्हणजे कपाशी, मका, बाजरी, हरभरा, गहू, ज्वारी हे पिकं मराठवाड्यात जास्त प्रमाणात घेतले जाते.
हा. हा. हो का?
तर आता त्याचं प्रमाण कमी होऊन शेतकरी जास्त करून फळबागाकडे वळत आहे, कारण फळबागामुळे दुहेरी फायदा होतो.
हं. हा. हा. हं.
कमी कालावधीमध्ये उत्पादन.
सीताफळ काढा सर, त्याचं सीताफळ काढा ते.
असं आहे का?
हं.
बरं बरं.
हां.
अशा पद्धतीनं आपण
एवढी आड नका मारू पण तर. हा, बोला ना सर, तुम्ही काय म्हणणार होत बोला ना.
तर अशी म्हणजे शेतकऱ्याने पेरू असेल, सीताफळ असेल, त्यानंतर मोसंबी असेल, ह्या आपल्या निवास संस्थेकडून
हम्म.
आवश्यक लाभ घेतला पाहिजे. कारण निवास प्रकल्प संस्था ही पुढे तीस ते चाळीस वर्ष काम करणार आहे आणि आमचा एकच उद्देश आहे की शेतकऱ्यांना वेगवेगळ्या योजना द्यायच्या आणि त्याचा शेतकऱ्यांना तर फायदा होतोच, पण झाडं वाढी लागल्यामुळे पाण्याचं प्रमाण चांगलं येतं.
हा. हा. हा.
कारण जमिनीत पाणीच नाही राहिलं आणि पाऊस पडतोय तर ते पाणी जमिनीत शोषण्यासाठी झाडाचं प्रमाण जास्त पाहिजे.
हा. हा. हो.
आणि दुसरी गोष्ट, बांधावर असेल, शेतात असेल, झाडं पाहिजे.
हो.
कारण जेवढे झाडं राहील तेवढा शेतकऱ्यांचा आणि पाण्याचं प्रमाण वाढेल.
हम्म.
शे कारण पाणीच नसेल तर शेती उपयोगात नाही आहे.
बरोबर आहे.
तर त्यासाठी आपण कारण आता नाम फाउंडेशन असेल,
हा.
त्याच्यानंतर पाणी फाउंडेशन असेल, अशा आणि भरपूर काही सा सामाजिक संस्था आहे ज्या पाण्यावरती काम करू लागल्या.
हा. हा. हा.
त्यांचं म्हणणं आहे की बाबा शेतकऱ्यांसाठी पाण्यासाठी नियोजन करायचं आहे तर पाणी अडवायचं आहे, म्हणजे मग ओढे नाले असेल,
हा. हा.
जिथे नदी असेल, असे खोलीकरण करायचं.
हा. हाव ना, हो ना.
कारण हे खोलीकरण झालं तर पाण्याचं प्रमाण वाढेल ना.
हम्म. हा.
पण आपण काय करतो,
हा.
पाणी अडवण्यासाठी विषय पुढाकार घेत नाही.
हा.
कारण आपल्याला पाणी शेतीला भरपूर
हे कितीक लोक लावणार आहे सर आता हे?
काय ते
सीताफळी, आंबे, पेरू ते?
आता जवळजवळ माझ्या माध्यमातून जवळजवळ तीनशे शेतकरी फळबाग लागवड करणार यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये निवास संस्थेच्या माध्यमातून.
हा. हा. हा.
जर तीनशे शेतकऱ्याने लागवड केली, त्याच्यापैकी जर चांगल्या पद्धतीने अडीचशे शेतकऱ्याने जर ती फळबाग पिकवलं तर पुढच्या वर्षी याचं दुप्पट होऊ शकतं.
हा. बरोबर आहे.
कारण योजना ही शेतकऱ्यांसाठी असते, पण त्याचा परिणाम असा होता की लाभ घेत नाही.
हा. हा. चालतं.
हे तुकाराम तांबे शेतकरी हे आता
कटिंग करतो मग.
सीताफळाची कटिंग करत आहे.
तीस रुपये झाडानं, तीस रुपये झाडानं,
काय
तीस रुपये झाडानं.
तीस रुपये झाडांना.
हा हो सर, एक झाड कमीत कमी पंचवीस ते तीस मिनटं चाललं आहे सर.
एका झाडाला छाटणी करण्यासाठी कमीत कमी पंचवीस तीस मिनटं लागते, म्हणजे एका मिनिटाला.
ते डोळे डोळे मारणं पडते सर, डोळे मेन गोट म्हणलं डोळेच ना, डोळे मारल्याच नंतर फळ लागत त्याला, बाकी दुसरं काही नाही.
हां, असं आहे का?
हा.
ते आपण याचे डोळे मारले का पण की दुसरंच काही मारलं?
हा. नाही नाही, डोळेच येते.
हे बा, हे डोळे नेमकं डोळा कोणता आणता- असतो दाखवा बरं.
ह्यो डोळा आहे डोळा, हे माल लागन याला आता.
कोणता? हे बा, कोणता आहे?
यो यो यो.
हो का?
हा.
म्हणजे चांगल्या पद्धतीने डोळे मारण्याचा प्रयत्न करताय तुम्ही.
हा, पंचवीस वीस मिनटं चाललंय. तीस रुपये झाडांना घेईल हे पहा तरी.
किती झाड आहे बरं हे एकूण?
एकूण सातशे झाडं आहे सर हे, सातशे.
सातशे का?
हम्म.
कधीपासून चालू आहे?
गण ते तिसऱ्या दिवसपासून चालू आहे.
<laughs> असं आहे का?
हा.
भरपूर दिवस चाले मग.
हम्म. चारशे साडेचारशे रुपये रोज पडतो सर.
असं आहे का?
हा.
बर बर बर.
हम्म.
चांगला रोज पडतो मग.
लय झाला का ते सर?
बरा आहे मग, उन्हाळ्यात बरा आहे ना?
हा, उन्हाळ्यात बरं आहे. उन्हात बी बसत नाही ना आम्ही.
हां. नाही का?
नाही नाही.
बर.
भाकरी तुकडे नाही खात, काहीच नाही.
नाही का? म्हणजे उपाशीच समजा.
हा.
वा रे वा, म्हणजे फास्ट काम समजा.
हम्म.
फास्ट छाटणी करता राव तुम्ही.
हा, बरं आहे. डोळे मारणं पडते ते सर, दुसरं बाकी काही नाही.
बर.
डोळ्यावरच पैसे कमीतो आम्ही सर.
असं आहे का?
हम्म.
बर, चला.
चालेल.
मग शेतकऱ्याला आमचं म्हणजे सांगणं आहे की जर छाटणीचं काही काम असेल तर तुकाराम तांबे यांच्याशी संपर्क करा.
विष्णू अं, भागजी तांबे, विष्णू आपलं शिंदे, दोन मेंबर आहे म्हणून.
हा, सांगा, नाव सांगा. हा.
भागजी हे विष्णू भागजी शिंदे.
<laughs> हा.
दोन माणसं आहे आम्ही. छाटणी करणार, कोणी संपर्क करा आमच्याशी.